नमस्कार मित्रांनो, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहोत. आता एक टॉपची मैदान येत आहेत दोन. आत्ता एक वडकीमध्ये आहे एक मैदान, दत्त जयंती निमित्त आहे. हिंद केसरीचं मोठं मैदान आहे, तिथं हिंद केसरीचा मान दिला जातो त्या बैलांना. आणि 27 तारखेला एक सगळ्यात भारतातलं महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान होतंय, पुसेगावचं हिंद केसरीचं मैदान 27 तारखेला आहे. आणि एक आपल्या सरांचं स्वप्न होतं की सर्जा आपला पुसेगावमध्ये हिंद केसरी झाला पाहिजे. नक्कीच हे सरांचं स्वप्न एक पूर्ण झालं पाहिजे. आणि सरांचं जर स्वप्न पूर्ण करायचं असेल तर तिथे आपला सर्जाला बैल पण तसा पाहिजे, कारण ते मैदानच त्या पद्धतीचं आहे. रथी महारथी तिथे येतात आणि तिथे गुलाल मिळवणं पण खूप अवघड आहे बैलांना. मोठे बैल पण गटाला सुद्धा बाहेर जातात, एवढं कठीण आहे ते मैदान. आणि या कठीण मैदानात आपल्या सर्जाचा पण पायरा टॉपचाच झाला पाहिजे. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की घरणिकीचा राजाचा पायरा होता, पण तो पैरे काय फुटतायत, पैरे समजेना झालेत, कुणाचे पैरे कुठे आहेत काय. पण माफी मागतो मी, आपल्या सर्जाचा पायरा फिसकटलाय, घरणिकीचा राजाबर होता तो. खरंच माफी मागतो, आपला सर्जाचा पायरा फिसकटलेला आहे तो. पण असं आपला सर्जा आणि विठ्ठल नाना ही जोडी आपल्याला एकत्र बघायची आहे, कारण बैलगाडा क्षेत्रामध्ये जेव्हापासून ही जोडी वेगळी झाली तेव्हापासून सगळ्यांचा मूड गेलाय, सगळ्यांचा. म्हणजे बघणं झालेत कोण शर्यती लोक, म्हणजे असं झालंय की बघा ना तुम्ही, विठ्ठल नाना दुसरी गाडी चालवतायत, तिथं पण गाडी आपली नीट बसणं झाली आहे. सरां आपल्या विठ्ठल नानांचा मूड पण लागणं झालाय त्या गाडीवरती. आणि दुसरीकडे सर्जा सर्जा जिथं पळतोय तिथं पळतोय, पण ते एक नंबरचं जे हुलकावणी देतंय बक्षीस त्या सर्जाला, ते विठ्ठल नाना असतानाच ते पूर्ण होतंय. कारण सर्जा पण तुम्हाला माहिती आहे विठ्ठल नानांच्या हाताखाली राहिलेला आहे. आणि सर्जा तुम्हाला माहिती आहे विठ्ठल नानांशिवाय नाही उपळत, कारण त्या सर्जाला एवढं ट्रेन केलंय त्यांनी, एवढं जीवाचं रान केलंय त्या नानांनी त्याच्यासाठी. कारण त्यांना माहिती आहे सरांचं नाव आपल्याला करायचे, त्यांचं डोक्यात एवढंच होतं आणि अजून पण आहे सरांचं नाव. जोपर्यंत नानांचा जीवात जीव आहे तोपर्यंत ती सरांच्या नावासाठीच त्या बैलगाडा क्षेत्रात आहे, त्यांनी सांगितलं आहे व्हिडिओमध्ये. नक्कीच ही जोडी आली पाहिजे एकत्र. आता माझा एक अंदाज आहे ही जोडी यायला पाहिजे पुसेगावमध्ये. जोडी म्हणजे विठ्ठल नाना आणि सर्जा. भलेही सर्जा आता त्यांच्याकडे सांभाळायला नसू द्या, आपल्या नानाने पण सांगितले की सर्जाच्या गाडी मी बसणार नाही, पण बसणार, कारण ते कितीही बोलू द्या शेवटी सर्जावर त्यांचा लय जीव आहे. आणि आपल्या अंकिता ताई देणार, नक्कीच देणार सर्जाची गाडी आणायला, मला पण आशा आहेच. कारण सरांच्या नावासाठी आपल्याला हिंद केसरीला पळवायचे आणि तुम्ही एकत्र या सगळेजण. सर्जाचा आपला चांगला टॉपचा पैरा करूया, सर्जाला आपल्या हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी मिळवून देऊया आपल्या सरांच्या नावासाठी. विठ्ठल नाना काही करा तुम्ही. आणि हा व्हिडिओ जर त्यांच्या मालकांपर्यंत गेला, सर्जाचा आता ज्यांच्याकडे सांभाळायला आहे त्यांच्याकडे, खरंच तुम्ही एक मोठ्या मनाने आपल्या विठ्ठल नानांच्याकडे जावा, विठ्ठल नानांच्या बोला, तुम्ही एकमेकांशी बोला आणि आपल्या सर्जा आणि विठ्ठल नाना ही जोडी पुन्हा एकदा मैदानात उतरू द्या. बघा लोकांचं किती प्रेम होते मैदानावर. कारण तुम्हाला माहित आहे मागच्या एकदा मैदानात बकासूरच्या गाडीवर सर आपले विठ्ठल नाना बसणार नव्हते, शेवटी बसलेच ना. किती गर्दी झाली मैदानामध्ये, प्रेक्षकांनी एवढ्या टाळ्या वाजवल्या, मैदानात एवढी गर्दी झालेली. असंच आपल्याला जाऊ द्या, ती मागचं झालं गेलं विसरून जाऊया आपण, एक नव्याने सुरुवात करूया या बैलगाडा क्षेत्रात. आपल्या सर्जाला, तो आता बैलगाडा शर्यतीमध्ये उगवता तारा आहे तो सर्जा, आपला लाडका सर्जा, सगळ्यांचा लाडका सर्जा आहे तो. आणि ही जोडी लवकरच लवकर मैदानात यावं, विठ्ठल नाना आणि सर्जा. खूप आशा आहे, कारण ह्या जोडीशिवाय मजा नाही या बैलगाडा क्षेत्रात. ह्या जोडीने अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावले, खरंच वेड लावले. कारण विठ्ठल नाना सर्जाशिवाय पळत नाही, सर म्हणजे सर्जा विठ्ठल नानांशिवाय पळत नाही. आणि नानांना माहितच आहे आपल्या की सर्जा काय आहे, कसा सर्जाला पळवायचा 200 फुटात. आणि तुम्ही बघताय 200 फुटात सर्जा कसा पळतो, आणि ती नानांच्याकडे कला आहे आणि सर्जाला माहित आहे. पण असो, पण ही जोडी लवकरच मैदानात यावी, खूप खूप इच्छा आहे माझी, तर खूप मनापासून इच्छा आहे ही जोडी एकत्र यावी, सर्जा आणि विठ्ठल नाना. कधी पूर्ण होईल काय माहित नाही, बघूया.